नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 नोव्हेंबर, म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातील शेवटचा दिवस आहे 30 नोव्हेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? माहे या क्लासमधील या वर्गातील भारताच्या पहिल्या स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्ध नौकेचे नाव काय आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, INS माहे. काय नाव आहे? INS माहे असं या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो माहे वर्गातील भारताच्या पहिल्या स्वदेशी पाणबुडी विरोधी युद्ध नौकेचे नाव आहे. प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जाणार, स्टार मार्क करून ठेवू शकता. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 2026 साठी International Institute for Democracy and Electoral असिस्टंटचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपले ज्ञानेश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल आपले ज्ञानेश कुमार कोण आहेत नेमकं हे, तर लक्षात असलं पाहिजे भारताचे वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, बरोबर? मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार. त्यांना या ठिकाणी 2026 साठी International Institute for Democracy and Electoral असिस्टंटचे अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. जगभरातील लोकशाही बळकट करण्यासाठी काम करणाऱ्या या संघटनेमध्ये 35 सदस्य देशांचा समावेश आहे आणि या प्रतिष्ठित आंतरसरकारी या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. किती महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात घ्या. तर पर्याय क्रमांक डी ज्ञानेश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच पहिल्याच प्रश्नासोबत लगेच आपण रिव्हिजन टाकूया. नवनवीन ज्या काही नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती मी खूप वेळेस सांगितलेलं आहे, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. न्यूयॉर्कमध्ये भारतीय वंशाचे पहिले मुस्लिम महापौरपदी या ठिकाणी जोहरान ममदानी, भारतीय मानक ब्युरोचे महासंचालकपदी संजय गर्ग, महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी प्रवीण दरेकर, युनेस्कोचे नवीन महासंचालक बनलेत खालेद अल एनानी, बाल हक्कांसाठी युनिसेफ इंडियाचे नवीन सेलिब्रिटी ॲडव्होकेट बनलेत कीर्ती सुरेश, भारताचे 53व्या क्रमांकाचे नवीन सरन्यायाधीश बनलेत न्यायमूर्ती सूर्यकांत, इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष बनले जावेद अशरफ. जागतिक बॉक्सिंगचे नवीन अध्यक्ष बनलेत गेनाडी गोलोवकिन असं त्यांचं नाव आहे. तर International Institute for Democracy and Electoral असिस्टंटचे अध्यक्ष या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत ज्ञानेश कुमार असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार. 14490 किती? 14490. लक्षात घ्या, हा आकडा, हा जो काही नंबर आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. हा हेल्पलाईन नंबर जो काही आहे तो कोणी सुरू केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राष्ट्रीय महिला आयोग म्हणजेच काय, नॅशनल वुमन कमिशन यांनी या ठिकाणी 14490 हा हेल्पलाईन क्रमांक या ठिकाणी सुरू केलेला आहे. याच्याबद्दल काही 3-4 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. राष्ट्रीय महिला आयोगाने 14490, कोणता? 14490, लक्षात घ्या, सुरुवातीला 14 आहे आणि पुन्हा 490 आहे. 14490 हा एक नवीन 24/7 लघु हेल्पलाईन क्रमांक सुरू केलेला आहे. दुसरा पॉईंट, देशभरातील संकटामध्ये सापडलेल्या महिलांसाठी हा नंबर टोल फ्री आणि लक्षात ठेवण्यासाठी सोपा आहे. कोणत्याही विलंबाशिवाय जलद मदत देण्यासाठी ते विद्यमान NCW हेल्पलाईनशी जोडलेले आहे. हिंसाचार, छळ किंवा कोणत्याही प्रकारच्या त्रासाला तोंड देणाऱ्या महिलांना ही हेल्पलाईन तात्काळ मदत देते. आणि शेवटचा पॉईंट, महिलांसाठी सुरक्षितता आणि वेळेवर मदत सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोगाच्या प्रयत्नांना हा उपक्रम बळकटी देतो. तर 14490 हा काय आहे? NCWचा हेल्पलाईन क्रमांक आहे. NCW म्हणजे काय? National commission for woman. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक दुसरा विचारला जाणार. 2025 मध्ये जे काय डेव्हिस कप झालं, बरोबर का नाही, त्याचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? मला कमेंट करून सांगा, हे जे काय डेव्हिस कप आहे हे नेमकं कोणत्या खेळाशी संबंधित आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इटली. तर इटलीने स्पेनचा पराभव करत डेव्हिस कप 2025 जे काही संस्करण झालं त्याचं या ठिकाणी फायनलमध्ये विजेतेपद पटकावलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर झालेल्या ज्या काही नवनवीन क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती आपण लगेच चर्चा करूया. भारताचा 91 क्रमांकाचा बुद्धिबळ ग्रँडमास्टर ठरला आहे Rahul VS. Levels fight league जिंकणारा पहिला भारतीय फायटर ठरला आहे संग्राम सिंग. भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेतेपद जिंकलं आहे अर्शी गुप्ता यांनी. 2025चं ATP final जिंकलेलं आहे जनिक सिन्नरने. 2025 F1 हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा प्रतिष्ठित डॉन पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला आहे ऑस्कर पियाराष्ट्री या खेळाडूला. ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500 मध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद लक्ष्य सेन यांनी जिंकलं.
भारताची 26वी महिला ग्रँडमास्टरपदी या ठिकाणी सरयू वेलपुला आलेले आहेत. पहिला अंध महिला T20 विश्वचषक भारताने जिंकला आहे आणि डेव्हिस कप 2025चं विजेतेपद इटलीने या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, सह्याद्री सिंधुरा ही कोणत्या पदार्थाची नवीन जात आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, red rice. Red rice म्हणजे काय? लाल तांदूळ. या तांदळाची ही नवीन जात आहे सह्याद्री सिंधुरा. एक पॉइंट लिहून घ्या, ही तांदळाची जात कर्नाटकच्या शिवमोग्गा येथील कृषी आणि फलोत्पादन विज्ञान विद्यापीठाने विकसित केली आहे आणि ती तिच्या आरोग्य फायद्यांसाठी तसेच उत्पादनासाठी ओळखलं जातं. त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, रेड राईस म्हणजेच लाल तांदूळ. या ठिकाणी सह्याद्री सिंधुरा ही लाल तांदळाची एक नवीन प्रजाती आहे किंवा जात आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, जागतिक शहरीकरण प्रॉस्पेक्ट्स 2025 नुसार जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये अव्वल स्थानी कोणतं शहर आहे? पर्याय क्रमांक डी जकार्ता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून लगेच सांगा जकार्ता हे कोणत्या देशाची राजधानी आहे? तर जागतिक शहरीकरण प्रॉस्पेक्ट्स 2025 नुसार सर्वात या ठिकाणी जगामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या शहरांच्या यादीमध्ये जकार्ता हे शहर या ठिकाणी 1 नंबरला आहे, 2 नंबरला आहे ढाका शहर, 3 नंबरला आहे टोकियो शहर, 4 नंबरला आहे नवी दिल्ली, 5 नंबरला आहे शांघाई, 6 नंबरला आहे या ठिकाणी गोंझाऊ, 7 नंबरला आहे मनिला, 8 नंबरला आहे कोलकाता, 9 नंबरला आहे सेओल आणि 10 नंबरला आहे कैरो. तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे तर या ठिकाणी लार्जेस्ट सिटी बाय पॉप्युलेशनमध्ये अर्बनायझेशन प्रॉस्पेक्ट्स 2025 मध्ये 1 नंबरला कोण आहे तर जकार्ता आहे जगामध्ये, आणि भारताच्या पर्स्पेक्टिव्हने 1 नंबरला काय आहे तर या ठिकाणी नवी दिल्ली आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, जगातील सर्वात तरुण फाईड विश्वचषक विजेता नुकताच कोण बनलेला आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जावोखीर सिंदारोव असं त्यांचं नाव आहे. पहा या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता जावोखीर सिंदारोव असं त्यांचं नाव आहे. प्रश्न या ठिकाणी हमखास विचारला जाणार, जगातील सर्वात तरुण फाईड विश्वचषक विजेता या ठिकाणी हा खेळाडू ठरलेला आहे. लगेच या ठिकाणी बाकीचे जे काही नवनवीन क्रीडा स्पर्धा झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. मला वाटतं ही स्लाइड आपण आत्ताच पाहिली होती, काही हरकत नाही. मी स्वतः सांगतो किती वेळा रिव्हिजन करणं गरजेचं आहे, तर एक स्लाइड मला परत आली तर काय होते, मी सुद्धा एकदा रिवाईज केली पाहिजे. पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे भारतातील अर्शी गुप्ता यांनी. 2025 मधील ATP final जिंकला आहे जनिक सिन्नरने. 2025 F1 हंगामासाठी ऑस्ट्रेलियाचा प्रतिष्ठित डॉन पुरस्कार ऑस्कर पियाराष्ट्री यांनी जिंकला.
ऑस्ट्रेलियन ओपन सुपर 500 पुरुष एकेरीमध्ये लक्ष्य सेन यांनी जिंकलं. भारताची 26वी महिला ग्रँडमास्टर सरयू वेलपुला. पहिला अंध महिला T20 विश्वचषक भारताने जिंकला. डेव्हिस कप 2025 इटलीने जिंकलं. 26वी महिला ग्रँडमास्टर सरयू वेलपुला झाली आणि जगातील सर्वात तरुण फाईड विश्वचषक विजेतापद या ठिकाणी जिंकलेलं आहे जावोखीर सिंदारोव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, आशिया पॉवर इंडेक्स 2025 मध्ये टॉप 3 देश कोणकोणते आहेत? पहा, कधी कधी कसं असतं बघा, कन्फ्युजन करणारा प्रश्न असतो. तुम्हाला टॉप अव्वल देश कोणता आहे असं विचारलं का? नाही, टॉप 3 देश कोणते आहेत असं विचारलं आहे. 7 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वरील सर्व. पर्याय क्रमांक ए अमेरिका, पर्याय क्रमांक बी चीन, तर पर्याय क्रमांक सी भारत. तर हे 3 देश या ठिकाणी टॉप आहेत आशिया पॉवर इंडेक्स 2025च्या रँकिंगमध्ये. ठीक आहे, तुम्ही फोटोच्या माध्यमातून पाहू शकता. नंबर 1ला आहे अमेरिका, नंबर 2ला आहे चीन, नंबर 3ला आहे आपला प्यारा भारत देश, नंबर 4ला आहे जपान, नंबर 5ला आहे रशिया, नंबर 6ला आहे ऑस्ट्रेलिया. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावरती बंदी कोणत्या वर्षापासून मलेशिया देश लागू करणार आहे? तर 2026 पासून. पर्याय क्रमांक ए, 2026 पासून अंडर 16 एजवाले जे काही या ठिकाणी मुलं असतील, स्टुडंट्स असतील, चाइल्ड्स असतील, त्यांना सोशल मीडिया वापरण्यावरती बंदी घालण्यासाठी या ठिकाणी करार केलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी नियम केलेला आहे मलेशिया देशाने आणि 2026 पासून ते लागू करण्यात येणार आहे. याच्या मागचा उद्देश काय नेमका? तर ऑनलाईन जोखीम आणि संपर्कापासून मुलांचे संरक्षण करणे आणि सायबर बुलिंग आणि हानिकारक सामग्रीचा वापर कमी करणे या उद्देशाने या ठिकाणी मलेशिया 2026 पासून 16 वर्षाखालील मुलांसाठी सोशल मीडिया वापरावरती बंदी घालणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कादंबरीला 2025चा कादंबरीसाठी राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक डी लक्षात घ्या, the true story. कोणती? The true story of Raja the Gullible, बरोबर. तर या पुस्तकाला किंवा या कादंबरीला 2025चा कादंबरीसाठी राष्ट्रीय पुस्तक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कार्तिगाई दीपम हा जो काही फेस्टिवल असतो, उत्सव असतो, प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक सी, तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कार्तिगाई दीपम नावाचा उत्सव फेस्टिवल या ठिकाणी साजरा केला जात असतो. पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता तमिळनाडूबद्दल एकदा चर्चा करून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत M.K. Stalin, राज्यपाल आहेत RN रवी, राजधानी आहे चेन्नई. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मन्नर, मरींची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती, आणि 2 महत्वाचे धरण मेत्तूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, एटालिन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी एटालिन जलविद्युत प्रकल्प स्थित आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, होया डाओडी एन्सिस ही नवीन वनस्पती प्रजाती कोणत्या राज्यामध्ये सापडलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मागचा सुद्धा प्रश्न काय होता तर लक्षात घ्या, एटालिन जलविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? याला थोडंसं करेक्शन करून घ्या, राजस्थान हे या ठिकाणी उत्तर चुकीचं आहे, अरुणाचल प्रदेश हे बरोबर आहे. लक्षात घ्या, करेक्शन करून घ्या, अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत एटालिन जलविद्युत प्रकल्प स्थित आहे. आणि हे जे काही होया डाओडी एन्सिस ही जी काही नवीन वनस्पती प्रजाती आहे ती सुद्धा अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत सापडलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, सरयू वेलपुला अलीकडेच भारताची टिंबटिंबव्या क्रमांकाची महिला ग्रँडमास्टर बनलेली आहे, वुमन ग्रँडमास्टर बनलेली आहे. 25वी, 26वी, 27वी की 28वी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?